प्रिय मित्रांनो, एका महिला एस पी मॅडम सुमन पाटील यांच्याकडे जवळच्या गावातून अनेक तक्रारपत्र येत होती. त्या सर्व पत्रांमध्ये एकच गोष्ट लिहिली होती, महोदय, काही काळापासून आमच्या गावात अशी घटना घडत आहे की जी कोणती मुलगी तरुण होते ती अचानक गर्भवती होत आहे. कोणत्याही मुलीचा कोणत्याही पुरुषाशी संबंध नाही, ती विवाहित नाही आणि आमच्या घरी कोणी येत जातही नाही, तरीही मुली गर्भवती होत आहेत. हे ऐकून महिला एस पी मॅडम सुमन पाटील खूप अस्वस्थ होतात आणि विचारात पडतात, असं कसं होऊ शकतं? जाहीर आहे की जर कोणती मुलगी कोणत्याही पुरुषाशी संबंध ठेवत नसेल आणि विवाहितही नसेल तर ती गर्भवती कशी होऊ शकते? असा विचार करून सुमन पाटील या प्रकरणात कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतात. त्या त्या गावात जाऊन प्रकरणाची चौकशी करतात आणि जेव्हा या प्रकरणाची संपूर्ण सत्यता समोर येते तेव्हा ती सत्यता सुमन पाटील आणि संपूर्ण गावकऱ्यांचे रोंगटे उभे करते. सर्वजण थक्क होतात आणि त्यांना काही समजत नाही की हे सगळं कसं घडलं. मित्रांनो, जेव्हा तुम्ही ही संपूर्ण कथा ऐकाल तेव्हा तुम्हीही थक्क व्हाल आणि विचार करायला भाग पडाल की ही घटना नेमकी कशी घडली. पण या रोचक कथेला पुढे नेण्यापूर्वी तुमच्याकडे एक विनंती आहे. मित्रांनो, हे आमचं नवीन चॅनल आहे आणि या चॅनलवर तुम्हाला प्रेरणादायी कथा, मनोरंजक कथा, नैतिक कथा, शैक्षणिक कथा आणि खऱ्या घटनांवर आधारित रोचक कथा मिळतील, ज्या तुमच्या मनाला स्पर्श करतील. या सर्व कथा तुम्हाला येथे पाहायला मिळतील. कृपया समर्थन करा. आमचं चॅनल मराठी स्टोरीजला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. याशिवाय जिथून जिथून आमचे मित्र या कथेला ऐकत असतील, कृपया तुमचं नाव आणि ठिकाणाचं नाव लिहा. पुढील कथेत त्या सर्व मित्रांची नावे आदरपूर्वक सांगितली जातील. धन्यवाद. आता चला जाणून घेऊया संपूर्ण कथा या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दूरच्या जंगलाजवळील भागात वननगर नावाचं एक छोटंसं गाव वसलेलं होतं. या गावात एक विचित्र आणि धक्कादायक घटना घडत होती. येथील तरुण मुली कोणत्याही पुरुषाशी संबंध न ठेवता किंवा विवाह न करता गर्भवती होत होत्या. यामुळे गावकरी खूपच अस्वस्थ होते. या गोष्टीमुळे गावात खूप चिंतेचं वातावरण होतं आणि लोक आपापल्या मुलींवर कडक नजर ठेवू लागले होते. त्यांना भीती होती की कदाचित त्यांची मुलगी गर्भवती होईल. या भीतीमुळे मुलींना एकट्याने घराबाहेर जाऊ दिलं जात नव्हतं आणि कोणालाही घरात येऊ दिलं जात नव्हतं. इतकी काळजी आणि देखरेख ठेवूनही एके दिवशी गावातील एका तरुण मुलीला, राधिका, हिला पोटात दुखू लागलं. जेव्हा तिचे वडील रामचंद्र तिला डॉक्टरकडे घेऊन जातात तेव्हा डॉक्टर सांगतात की ती मुलगी गर्भवती आहे. हे ऐकून रामचंद्र खूप अस्वस्थ होतात. ते विचार करतात की मी नेहमी, मग तो दिवस असो वा रात, माझ्या मुलींबरोबर असतो, मग हे कसं शक्य आहे? ते आपल्या मुलीला विचारतात, बेटा, तू कोणाशी तरी संबंध ठेवलेस का? तुझं कोणाशी तरी प्रेमप्रकरण आहे का? राधिका म्हणते, बाबा, असं काहीच नाही आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आमच्या गावातील बहुतांश मुली तरुण होताच गर्भवती होतात आणि त्यांचं कोणाशीही प्रेमप्रकरण नव्हतं. आता रामचंद्र यांना काही समजत नाही की हे कसं शक्य आहे. या गोष्टीमुळे गावातील सर्व लोक अस्वस्थ होते आणि प्रत्येकाच्या मनात हाच प्रश्न होता की याचं समाधान काय आहे. लोक आपल्या मुलींना घराबाहेर जाऊ देत नव्हते आणि रात्री त्यांच्यावर कडक पहारा ठेवत होते. तरीही मुली गर्भवती होत होत्या.
या समस्येमुळे त्रस्त होऊन रामचंद्र आपल्या मुलीला घेऊन महिला एस पी सुमन पाटील यांच्याकडे जातात. ते रडत रडत तक्रार करतात, मॅडम, आमचं संपूर्ण गाव त्रस्त आहे. आमच्या गावात प्रत्येक मुलगी तरुण होताच गर्भवती होते. आम्ही खूप त्रस्त आहोत, पण तरीही काही करू शकत नाही. आमच्या मुली घराबाहेर जात नाहीत, घरी कोणी येत जात नाही, तरीही त्या गर्भवती होतात. हे ऐकून सुमन पाटील थक्क होतात. सुरुवातीला त्यांना यावर हसू येतं, पण नंतर रागात त्या म्हणतात, तुम्ही वेडे झालात का? कोणतीही मुलगी पुरुषाच्या संपर्काशिवाय गर्भवती कशी होऊ शकते? तुम्ही मूर्खपणाचं बोलत आहात. तेव्हा रामचंद्र हात जोडून म्हणतात, एस पी मॅडम, यात फक्त माझी मुलगी नाही. आमच्या गावात सुमारे पंचवीस ते तीस तरुण मुली अशा आहेत ज्या विवाहाशिवाय गर्भवती झाल्या आहेत. हे ऐकून सुमन पाटील खूपच अस्वस्थ होतात आणि विचार करायला लागतात की असं कसं शक्य आहे?
आहे पुरुषाच्या संपर्काशिवाय गावातील मुली गर्भवती कशा होत आहेत? मग सुमन पाटील रामचंद्र यांना म्हणतात, रामचंद्रजी, तुम्ही या प्रकरणाची तक्रार तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये का दाखल केली नाही? रामचंद्र उत्तर देतात, मॅडम, गावातील अनेकांनी तक्रार दाखल केली होती, पण कोणीही कारवाई केली नाही. आमच्या गरिबांची ऐकणारं कोणी नाही. हे ऐकून सुमन पाटील यांचा राग वाढतो. त्या कठोर शब्दांत म्हणतात, असं कसं होऊ शकतं? ही त्यांची जबाबदारी आहे. त्यांचं कर्तव्य आहे की गावकऱ्यांच्या तक्रारींचं निराकरण करणं. मग सुमन पाटील रामचंद्र यांना सांगतात, आता तुम्ही घरी जा, मी या प्रकरणाची चौकशी करते. यानंतर सुमन पाटील त्या भागातील पोलीस स्टेशनला फोन करतात आणि एस एच ओला म्हणतात, एस एच ओ साहेब, तुमच्या भागातील लोक आमच्याकडे तक्रार घेऊन येत आहेत. तुम्ही काय करत आहात? त्यांच्या तक्रारींवर कारवाई का होत नाही? एस एच ओ उत्तर देतात, मॅडम, हे गावकरी दर महिन्याला हा ड्रामा करतात. कोणी ना कोणी येतं आणि सांगतं की आमची मुलगी गर्भवती झाली आहे. ना तिचं कोणाशी प्रेम प्रकरण आहे, ना ती विवाहित आहे. मॅडम, तुम्हीच सांगा, पुरुषाच्या संपर्काशिवाय मुली गर्भवती कशा होऊ शकतात? यांचं कुठेतरी चक्कर असणार. मग सुमन पाटील एस एच ओला कडक सूचना देतात, मग काहीही असो, तुम्ही वननगर गावात जा आणि या प्रकरणाची पूर्ण चौकशी करा. त्या मुलींचं कोणाशी प्रेम प्रकरण आहे का, काही अनैतिक संबंध आहेत का, याची माहिती गोळा करा. मग पोलिसांची एक टीम वननगर गावात पोहोचते आणि गावकऱ्यांशी बोलते. गावकरी आपल्या समस्या सांगू लागतात. ते म्हणतात, साहेब, जर एका मुलीची गोष्ट असती तर आम्ही मानलं असतं की आमची मुलगी चुकली आहे. पण आमच्या गावात ज्या कोणत्या मुली तरुण होतात आणि त्यांना पोटात दुखतं, त्या हॉस्पिटलला तपासणीसाठी नेलं तर त्या गर्भवती निघतात. जर एका मुलीची गोष्ट असती तर आम्ही मानलं असतं, पण इथे सर्व मुलींचं प्रेमप्रकरण कसं असू शकतं?
दुसरा गावकरी म्हणतो, साहेब, आम्ही सर्वजण आमच्या मुलींवर कडक नजर ठेवतो. आम्ही त्यांना एकट्याने घराबाहेर जाऊ देत नाही. रात्री झोपताना आम्ही त्यांना आमच्या जवळ झोपवतो आणि कोणीही आमच्या घरी येत जात नाही. या सगळ्यामुळे आमच्या गावात असं वातावरण झालं आहे की आम्ही कोणाच्याही घरी जात नाही आणि कोणालाही आमच्या घरी बोलवत नाही. आम्ही भीतीच्या सावटाखाली जगत आहोत. हे ऐकून पोलीस टीम खूप अस्वस्थ होते आणि विचारात पडते की असं नेमकं का होत आहे. काही वेळाने पोलीस गावकऱ्यांशी बोलून परत पोलीस स्टेशनला येतात आणि S H O Suman Patil यांच्याशी बोलतात, मॅडम, आम्ही गावकऱ्यांचं बोलणं ऐकून खूप थक्क झालो आहोत. गावकरी म्हणत होते की ते आपल्या मुलींवर कडक पाबंदी ठेवतात. त्यांनी हेही सांगितलं की त्यांच्या मुलींचं कोणाशीही प्रेम प्रकरण नाही आणि एक दोन मुली नाहीत, तर गावात सुमारे पंचवीस ते तीस मुली अशा आहेत ज्या तरुण होताच गर्भवती झाल्या आहेत. एस एच ओचं बोलणं ऐकून सुमन पाटील थक्क होतात आणि विचार करू लागतात की असं कसं शक्य आहे. त्या विचार करतात की यात काहीतरी गडबड आहे. एक तर या मुली काहीतरी लपवत आहेत किंवा त्यांचं कोणाशी प्रेम प्रकरण आहे किंवा आणखी काहीतरी आहे. मग सुमन पाटील एस एच ओला म्हणतात, ठीक आहे, जर तुम्हाला प्रकरण समजत नसेल तर तुम्ही राहू द्या. आता मी स्वतः या प्रकरणाची चौकशी करते की या मुलींसोबत असं कसं होत आहे. मग सुमन पाटील आपली ओळख लपवण्यासाठी भिकारीच्या वेशात वननगर गावात जातात. त्या आपला वेश बदलून गावात पोहोचतात. दिवसभर त्या गावात इकडे तिकडे फिरतात, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये. जसजशी रात्र होऊ लागते त्या त्या व्यक्तीच्या घरी पोहोचतात जो तक्रारपत्र घेऊन त्यांच्याकडे गेला होता, म्हणजेच रामचंद्र. सुमन पाटील भिकारीच्या वेशात रामचंद्र यांच्या घरी पोहोचतात आणि म्हणतात, काय, आता रात्र झाली आहे आणि इतका वेळ झाला की आम्ही आमच्या घरीही पोचू शकत नाही, म्हणून आज रात्री तुमच्या घरी राहण्यासाठी थोडी जागा द्या. रामचंद्र उत्तर देतात, चला काही हरकत नाही, तुम्ही तर बाई आहात, पण जर कोणी पुरुष असता तर मी माझ्या घरी राहू दिलं नसतं. आम्ही खूप त्रस्त आहोत, काय माहीत आमच्यासोबत असं का होत आहे. मग सुमन पाटील म्हणतात, काही हरकत नाही काका, आम्ही तर तुमच्या मुलीसारखे आहोत, मग तुम्हाला आमच्यापासून कसली भीती आहे. यानंतर रामचंद्र सुमन पाटील यांना भिकाणी समजून आपल्या घरी रात्रीसाठी खाट आणि जेवण देतात. मग सुमन पाटील खाटेवर बसून जेवण करतात. हळूहळू रात्र वाढत होती.
आणि रामचंद्र आपली मुलगी आणि बायकोसह आपल्या खोलीत झोपायला जातात. काही वेळाने रात्रीचे बारा वाजतात. गावातील सर्व लोक झोपलेले असतात, तेव्हा सुमन पाटील चुपचाप त्या घरातून बाहेर पडतात आणि गल्लीत फिरू लागतात. भिकारीच्या वेशात गल्लीत फिरताना त्या रात्रीच्या वेळी कोणी संशयास्पद व्यक्ती लोकांच्या घरात शिरत तर नाही ना, हे पाहण्याचा प्रयत्न करत होत्या. पुढे जाताना त्या पाहतात की गावाजवळ एका मोठ्या झुडपामागे एक खंडहर आहे, जिथे सहसा कोणी येत जात नव्हतं. अचानक त्या पाहतात की त्या खंडारातून दोन दारुडे डगमगत बाहेर येतात आणि नशेत गल्लीत चालू लागतात. सुमन पाटील चुपचाप एका भिंतीच्या आड लपून उभ्या राहतात. थोड्या वेळाने त्या पाहतात की त्या दोन दारुड्यांपैकी एक व्यक्ती घराच्या मुख्य गेटवर उभा राहून पहारा देतो, तर दुसरा व्यक्ती घरात शिरतो.
सुमन पाटील पाहतात की पंधरा मिनिटांनंतर तो व्यक्ती घरातून बाहेर येतो आणि पहारा देणारा व्यक्ती घरात जाण्यास तयार होतो. तेव्हाच सुमन पाटील यांनी आपली रिव्हॉल्वर त्या दोघांवर ताणली आणि म्हणाल्या, जर तुम्ही एक पाऊलही पुढे टाकलं तर मी तुम्हाला येथेच ठार करेन. चुपचाप इथेच उभे राहा आणि मला सांगा की तुम्ही ह्या घरात काय करत होता. पंधरा मिनिटांनंतर एक व्यक्ती घरातून बाहेर आला आणि दुसरा आत जाण्यास तयार होता. इतक्या रात्री तुम्ही दोघं या घरात का घुसलात? दोन्ही दारुडे रिव्हॉल्वर पाहून घाबरतात, पण जेव्हा त्यांनी सुमन पाटील यांना भिकारीच्या वेशात पाहिलं तेव्हा त्यांना वाटलं की ही कोणती साधी भिकारी आहे. एक दारुडा म्हणतो, या भिकारीकडे रिव्हॉल्वर कुठून आली? तो रागात सुमन पाटील यांना धमकावू लागतो, तू बाजूला हो, नाहीतर आम्ही तुला इथेच संपवू. सुमन पाटील यांनी त्यांना घाबरवण्यासाठी हवेत एक गोळी झाडली. गोळीचा आवाज ऐकून दोघेही घाबरून तिथेच थांबले. गोळीचा आवाज ऐकून गावकरी जागे झाले आणि सर्वजण त्या ठिकाणी जमले जिथे सुमन पाटील त्या दारुड्यांजवळ उभ्या होत्या. तेव्हा सुमन पाटील गावकऱ्यांना म्हणाल्या, या दोघांना पकडा. मग गावकरी एकत्र येऊन त्या दोन दारुड्यांना पकडतात. यानंतर सुमन पाटील पोलीस स्टेशनला फोन करतात आणि काही वेळातच पोलीस तिथे पोचतात. पोलीस त्या दारुड्यांना अटक करतात. तेव्हाच रामचंद्रही तिथे येतात. सुमन पाटील त्यांना आणि सर्व गावकऱ्यांना म्हणतात, मी कोणती भिकारी नाही ना मी कोणाकडून भीक मागायला आले होते. रामचंद्रजी माझ्याकडे तक्रार घेऊन आले होते आणि गावातून अनेक तक्रारी माझ्याकडे येत होत्या की तुमच्या गावातील तरुण मुली कोणत्याही पुरुषाशी संबंध न ठेवता गर्भवती का होत आहेत. म्हणून मी वेश बदलून ह्या गावात आले होते, जेणेकरून मी पाहू शकेन की नेमकं काय होत आहे. याची चौकशी करण्यासाठी मी भिकारीचा वेश धारण केला होता. हे ऐकून गावकरी थक्क होतात आणि म्हणतात, मॅडम तुम्ही खूप चांगलं काम केलं की आमच्या गावातील या दारुड्यांना पकडलं. पण तरीही हे स्पष्ट झालं नव्हतं की त्या दोन दारुड्यांनी घरात का प्रवेश केला होता. मग त्या दोघांना पोलीस स्टेशनला नेऊन पोलीस त्यांची चौकशी करतात. सुरुवातीला ते काहीच सांगत नाहीत, पण जेव्हा पोलीस बळाचा वापर करतात तेव्हा ते तुटतात. पोलिसांच्या मारहाणीनंतर ते रडू लागतात आणि गयावया करत म्हणतात, साहेब, जेव्हा आम्ही दोघं दारू पिऊन येतो तेव्हा लोकांच्या घरात शिरतो आणि ज्या घरात तरुण मुली असतात तिथे लोक आपल्या मुलीला मध्ये झोपवतात. मग आम्ही त्या मुलीच्या आणि इतर घरच्यांच्या तोंडावर असा स्प्रे
मारतो की ते बेशुद्ध होतात, त्यांना काहीच समजत नाही आणि त्या मुलीलाही काही समजत नाही. मग आम्ही त्या मुलीला त्यांच्यातून उचलून दुसऱ्या जागी नेत असतो आणि त्यांच्याशी संबंध ठेवतो. मग त्या मुलीला तिथेच पुन्हा झोपवून आम्ही घरातून निघून जातो. हा आमचा रोजचा उद्योग झाला आहे. एका दिवशी या घरात तर दुसऱ्या दिवशी त्या घरात. या प्रक्रियेदरम्यान आम्ही त्या मुलींशी संबंध ठेवतो आणि यामुळेच त्या गर्भवती होतात. हे सगळं सुमन पाटील यांना सांगितलं जातं. हे ऐकून त्यांचे होश उडतात. त्या विचार करतात की हे लोक संपूर्ण गावातील मुलींसोबत असं करत आहेत आणि कोणाला भनकही लागली नाही. मग त्या रामचंद्र यांना बोलवतात आणि म्हणतात, तुम्ही म्हणत होतात की तुमच्या मुलीशी कोणत्याही पुरुषाने काही केलं नाही. आम्ही तुमच्या गावातून पकडलेल्या त्या दोन दारुड्यांची चौकशी केली तेव्हा कळलं की हे लोक तुमच्या गावातील तरुण मुलींशी संबंध ठेवतात आणि यामुळेच त्या गर्भवती झाल्या आहेत. सुमन पाटील यांचं बोलणं ऐकून रामचंद्रही विचारात पडतात. यानंतर त्या दोन्ही आरोपी सगळं कबूल करतात आणि सत्य समोर येतं. मग सुमन पाटील त्या दोघांविरुद्ध अनेक कलमांखाली खटला दाखल करतात.
कलम चारशे एक्कावन्न म्हणजेच अनधिकृतपणे घरात प्रवेश करणे आणि कलम तीनशे पंच्याहत्तर म्हणजे बलात्कार यासह सर्व कलमांखाली खटला दाखल करून त्यांना तुरुंगात पाठवलं जातं. अशा प्रकारे सुमन पाटील आपल्या बुद्धिमत्तेने वननगर गावातील समस्यांचं निराकरण करतात आणि गावकऱ्यांना न्याय मिळवून देतात. मित्रांनो, इथे ही कथा संपते. ही कथा सांगण्याचा उद्देश कोणाला त्रास देणं किंवा कोणाचं मन दुखवणं अजिबात नाही. ही फक्त मनोरंजन आणि शिक्षणाच्या उद्देशाने बनवली आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आम्ही लवकरच एका नवीन कथेसह भेटू. आपलं आणि आपल्या कुटुंबाचं लक्ष ठेवा. निरोगी रहा आणि मस्त रहा. या जगातील सर्व सुख तुम्हाला मिळोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.